कोंड्याचा मांडा करून खाणे. पीठ चाळल्यानंतर वरचा कोंडा लोक फेकून देतात, पण ज्यांना हलाखीच्या परिस्थितीत पीठ मिळत नाही ते या कोंड्याचाही मांडा करून खातात. कोंड्यात तिखट, मीठ, कांदा किंवा कोणतीही भाजी मिसळून हे मांडे केले जातात. म्हणजे मिळेल ते चांगले करून गोड मानून घेणं. दुसरा अर्थ असा आहे, मातीच्या खापरावर केल्या जाणाऱ्या पुरणपोळीला खानदेशात मांडे म्हणतात. त्यासाठी वस्त्रगाळ पीठ लागतं, पण एखाद्या गृहिणीजवळ पीठ कमी असेल तर तिच्याकडे एवढं कौशल्य असतं की ती कोंड्याचाही मांडा करते. याचा अर्थ आहे त्या परिस्थितीत उत्तम स्वयंपाक करते किंवा जीवन जगते असा याचा अर्थ आहे. तुम्ही पाहिलं असेल, आई उरलेल्या भाज्यांची भाकरी, फोडणीचा भात, फोडणीच्या पोळ्यांचा कुस्करा असं करते. अन्न वाया जाऊ देत नाही. काही लोक अन्नाची नासाडी करतात, हे योग्य नाही. थोडक्यात मिळेल ते गोड मानून जगण्यात समाधान मानणे याला म्हणतात कोंड्याचा मांडा करून खाणे. तुम्ही कुठे कुठे काटकसर करतात ते अवश्य कळवा हं. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.